नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज परत एकदा पुन्हा मी सुरुवात करते. तिसरा सोमवार आहे आणि भद्रा काळ आहे, तर आपल्याला महादेव म्हणजेच आपल्या शिवशंकरांची पूजा करता येणार आहे का सकाळी, तर त्याबद्दल विचारले जा जाणारे हे प्रश्न आहेत. तर भद्राकाळ जरी असला तरी देवाच्या उपासनेचा आणि भद्राकाळाचा काहीही संबंध नाही आहे. तुम्ही देवाची पूजा ही तुम्ही भद्राकाळात पण करू शकता. त्यातच पौर्णिमा पण आहे, तर तुम्ही पौर्णिमेनिमित्त तुम्ही सकाळी उठून देवाची पूजा करू शकता, रुद्राभिषेक पण करू शकता तुम्ही. महादेवाचा हा श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच पूजा ही करू शकता. पौर्णिमा पण आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण सत्यनारायणची पूजा पण करत असतो. प्रदोष काळातच आपण सत्यनारायणची पूजा करत असतो. तर आपल्याला जी सत्यनारायणची पूजा आहे ती पण आपल्याला उद्या करता येईल. असे म्हणतात की राहू काळामध्ये शुभ कार्य केली जात नाहीत, पण राहू काळामध्ये दुर्गा सप्तशतीची पण आपण पूजा उपासना करू शकतो. याच्यामध्ये राहू काळाचा काही संबंध नाही आहे. तुम्ही देवाची उच्चकोटीची सेवा करा, तुम्ही देवा देवाकडे तुम्ही मनाने श्रद्धेने तुम्ही देवाकडे मागा. आपल्या सेवेपुढे आणि देवाच्या उपासनेपुढे राहू काळ काही नाही आहे. आपण म्हणतो राहू ग्रह अशुभ आहे, पण त्याचे पण काही शुभ परिणाम पण आपल्याला त्यांचे खरंच बघायला मिळतात. आयुष्यामध्ये राहू काळ जर शुभ स्थानात असेल ना तर त्याचेसुद्धा आपल्याला खूप चांगले उत्तमरित्या आपल्याला परिणाम त्याचे पण बघायला मिळतात. तर राहू काळामध्ये सुद्धा आपण पूजा ही केलीच पाहिजे असं काही नसतं. आपल्या सेवेमुळे आपण जी सेवा करतो ना त्या देवापुढे कोणाचंच काहीच चालत नाही. तुमची सेवा तुम्ही सॉरी तुम्ही जेवढी जास्त सेवा करसाल ना तेवढंच तुम्हाला त्याची फळं पण चांगली मिळणार आहेत, विपरीत फळं मिळणार नाही आहेत. तुम्ही जेवढी सेवा करसाल त्याची तेवढीच तुम्हाला चांगली फळं मिळणार आहेत, हे नक्की आहे. देवाची पूजा करून देवाची सेवा करून विपरीत फळं मिळाली आहेत असं कधी ऐकले का? नाही. दुसरा श्रावणी सोमवार आहे, तर प्रत्येक वेळी पंचामृताने करणं जमत नसेल तर रुद्राभिषेक करण्यासाठी आपण फक्त पाण्याचा सुद्धा वापर करू शकतो. कोणते मंत्र स्रोत येत नसतील तर तुम्ही या दिवशी फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जपसुद्धा तुम्ही करू शकता आणि रुद्राभिषेक तुमचा जो आहे तो पूर्ण तुम्ही करू शकता. उद्या एकोणीस ऑगस्ट म्हणजेच रक्षाबंधनचा पण दिवस आहे आणि तुम्ही उद्या दुपारनंतर म्हणजेच एक पावणे दोन नंतर तुम्ही रक्षाबंधन साजरे करू शकता. भद्राकाळ पण संपेल तोपर्यंत आणि त्यानंतर तुम्ही रक्षाबंधन पण साजरे करू शकता. तर अशा छोट छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या थोड्या थोड्या मी सांगण्याचा मी प्रयत्न करत असते प्रत्येक वेळी. तर ज्या पण ज्या पद्धतीने मला सांगता येईल त्या पद्धतीने मी ह्या गोष्टी मी थोड्या थोड्या मी सांगत असते. जसं मला माहिती आहे तसं मी थो थोड्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी पोहोचवत असते. तर उद्या श्रावणी तिसरा सोमवार पण आहे, रक्षाबंधन पण आहे. त्या पूजा आपल्याला सत पूजा प्रदोष काळ उपवास पण पकडतात उद्या. आणि तसाही हा सगळेजण श्रावण महिन्यातले सोमवार हे पकडत असतात. काही जण अख्खा पूर्ण श्रावण महिना पूर्ण पकडत असतात. तर श्रावण महिन्यामध्ये जे काही तुम्ही उपासना उपाय देवापुढे जे श्रद्धेने मनाने करचाल ना त्याचं फळ नक्कीच तुम्हाला मिळत मिळत राहणार आहे आणि मिळणारच आहे. फक्त तुम्ही मनाने इच्छेने तुम्ही देवाला, महादेवाला, स्वामी समर्थांना त्यांची पूजा करा, नक्कीच ते तुमची इच्छा प्राप्त होईल आणि तुम्हाला जे पाहिजे त्याचं फळ नक्कीच तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडलास तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.